सोशल मीडियावर मात्र लक्ष्मण हाकेंचा एक ऑडिओ क्लिप व्हायरल होत आहे. त्यामध्ये लक्ष्मण हाके तरुणाला म्हणाले की, मी दिलेल्या यू पी I नंबरवर तुम्ही पैसे पाठवू शकता, कारण हा आपल्या मित्राचाच नंबर आहे आणि किती पैसे पाठवायचे यावर तरुणाने लक्ष्मण हाके यांना शिवीगाळ आणि सामाजिक कार्याच्या नावाखाली पैसे घेत असल्याची लाज वाटत नाही का, असा प्रश्न उपस्थित केला. या कॉल रेकॉर्डिंग सध्या सम समाज माध्यमावर व्हायरल होत असून यावर लक्ष्मण हाके यांनी खुलासा केला आहे. ते लक्ष्मण हाके यांनी यापूर्वी देखील माध्यमांशी बोलताना म्हणाले की, मला त्या कॉल रेकॉर्डिंगबद्दल खुलासा करण्याऐवजी ज्यांनी मला फोन केला होता त्याला जाब विचारा, असं ते म्हणाले. तुम्ही त्या इस्माला विचारा की लक्ष्मण हाके यांना बदनाम करण्याचा तुम्ही तुमचा हेतू आहे का? तसंच मी काही पैसे मागायला फोन केला नव्हता, त्यामुळे माझ्या हेतूविषयी शंका घेण्याऐवजी देणाऱ्या देऊ करणाऱ्यांना हेतू काय होता ते आधी तपासा, असं यावेळी लक्ष्मण हाके म्हणाले.